हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण या चॅनलवर आलाच आहात तर माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आजचा या व्हिडिओचा विषय आहे टाचदुखी. टाचदुखीने बरेच जण त्रस्त असतात. जवळपास दहापैकी एका जणाला तरी हा त्रास टाचदुखीचा असतो. विशेषतः स्त्रियांमध्ये ही टाचदुखी आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येते आणि वयाचा विचार करायचा झाला तर चाळीस वर्ष ते साठ वर्ष या वयामध्ये आपल्याला टाचदुखी होताना दिसते. टाचदुखी कशामुळे होते बरं? आता ह्याशी वयाशी संबंधित आहे. दुसरी गोष्ट वजन, वजन जास्त असेल तरीसुद्धा टाचदुखी होते, कारण पूर्ण वजनाचा भार त्या टाचेवर येतो. त्यानंतर असेल सतत उभं राहण्याची सवय असेल किंवा उभं राहून काम करावं लागत असेल अशा लोकांमध्ये सुद्धा ही टाचदुखी होते. त्यानंतर तुमचे बूट किंवा चप्पल प्रॉपर साईजचे नसतील, टाईट होत असतील, या कारणामुळे सुद्धा हा टाचदुखीचा त्रास होऊ शकतो. शिवाय हिल्सच्या सँडल वापरत असाल त्यांनी सुद्धा टाचदुखी संभवू शकते. त्यानंतर पायाचा तळवा जो आहे, पायाची जी आर्च असते तळव्याची, ती आर्च कमी असणं आणि जास्त असणं, दोन्ही गोष्टीमुळे, एकदम कमी असेल किंवा एकदम जास्त असेल, यामुळे सुद्धा टाचदुखी उद्भवू शकते. आपल्या पायामध्ये बघा, टाचेपासून ती पायाच्या बोटापर्यंत एक लिगामेंट असतो, त्याला प्लांटर फेशिया असं म्हणतात. तो लिगामेंट पायाला ती पायाची जी आर्च आहे ती आर्चला आधार देण्याचं काम करतो आणि तो आणि हा प्लांटर फेशिया गाडीमध्ये जसं शॉक अब्झॉर्बर असतात त्याचं काम, त्या पद्धतीचं काम हे शॉक ॲब्झॉर्बरचं काम हा लिगामेंट करत असतो. त्यामुळे आपल्याला उड्या मारल्या, जॉगिंग केलं तरी पायाला त्रास होत नाही. पण या लिगामेंटला जर इंजुरी झाली, काही कारणामुळे यावर सूज आली, त्या प्लांटर फेशियालायटिस असं म्हणतात, तेव्हा ही टाचदुखी संभवू शकते. मग यासाठी काही उपाय नाहीत का? उपाय आहेत. योगाभ्यास सुद्धा याला आहे किंवा काही एक्झरसाइज सुद्धा याला करता येतात. आता पहिला एक्झरसाइज तुम्ही काय करणार आहात, एक टेनिस बॉल घ्यायचा किंवा एक साधी वॉटर बॉटल घ्यायची आणि त्या वॉटर बॉटलवरून पाय आपला फिरवायचा आहे. पूर्ण पूर्ण आपल्या तळवा पूर्ण टाचेपासून पाय आर्च वगैरे जे आहे तो पूर्ण पाय मागे पुढे त्याच्यावरून फिरवत राहायचा आहे. हे टेन टाइम्स तुम्ही करू शकता. हा एक चांगला एक्झरसाइज याच्यासाठी आहे. त्यानंतर या पिक्चरमध्ये दिसतं त्याप्रमाणे भिंतीजवळ तुम्हाला उभं राहायचं आहे. भिंतीवर हात ठेवायचे आहे आणि थोडं अंतर उभं राहून जो पाय दुखतो तो पाय लांब ठेवायचा आहे, ती स्ट्रेच करायचा आहे आणि दुसरा पाय जवळ ठेवून त्याचा गुडघा बेंड करायचा आहे. तर यामुळे काय होईल, काफ मसल स्ट्रेच होईल आणि हळूहळू हे दुखणं तुमचं कमी होईल. त्यानंतर आणखी एक उपाय काय आहे बघा, सकाळी उठल्याबरोबर काय होतं, तुम्हाला उठल्याबरोबर चालायला त्रास होतो ना, तर मग काय करायचं आहे, उठल्याबरोबर एक्झरसाइज तुम्हाला करायचा आहे.
पाय आपला जो पाय दुखतो तो मांडे मांडीवर घ्यायचा आहे आणि पायाचं बोटाची साईड पकडायची आहे आणि बोटं आपल्या पायाकडे ओढायचे आहेत. टेन काउंट होईपर्यंत, वन टू टेन काउंट होईपर्यंत थांबायचं आहे. असं तीन वेळा आपल्याला करायचं आहे. हे एक एक्सरसाइज असा करता येईल की पाय लांब करून बसायचा आहे. एक बेल्ट घ्यायचा किंवा स्कार्फ घ्यायचा, तो पायामध्ये अडकवायचा आणि पूर्ण पायाची बोटं आपल्याकडे ती ओढून धरायची आहेत. हे सुद्धा वन टू टेन काउंट असे थ्री टाइम्स करायचं आहे. हे तीन एक्सरसाइज तुम्ही यासाठी करू शकता. त्यानंतर योगासनाचा विचार करायचा झाला तर यामध्ये तुम्हाला ताडासन करता येईल, हस्त उत्तानासन करता येईल आणि या हस्त उत्तानासन किंवा ताडासनामध्येच पन्नास पावलं तुम्हाला चालायचे आहेत. म्हणजे हस्त उत्तानासन किंवा ताडासन हे आसन याला लाभदायक आहे. आणि पायाला मसाज सुद्धा करायची, शेक सुद्धा द्यायचा. तुम्ही बर्फाने सुद्धा शेकू शकता किंवा कोमट पाण्यात मीठ टाकून त्यामध्ये पाय बुडवून सुद्धा बसू शकता. शेक झाला, मसाज झाली, या दोन गोष्टी सुद्धा याला आवश्यक आहेत. आणि थोडेफार एक्झरसाइज. खूप थंड पदार्थ टाळायचे आहेत आणि जेवण सात्विक आहार घ्यायचा आहे आणि वजन आपलं आटोक्यात ठेवायचं आहे. प्रेग्नंट लेडीला सुद्धा हा त्रास जाणवतो, कारण त्या प्रेग्नन्सीमध्ये वजन वाढतं आणि मग ही टाचदुखी सुरू होते. उपाय एकच, आपलं वजन आटोक्यात ठेवणं. पण प्रेग्नंट लेडीला एकदम एक्झरसाइजही करता येत नाही आणि डायटिंग सुद्धा करता येत नाही. त्यामुळे खूप जास्त एफर्ट्स न घेता बसल्या जागेवर आपल्याला जेवढे व्यायाम करता येतील तेवढेच व्यायाम करून जे चालतील तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही ते व्यायाम करायचे आहेत आणि मग हळू तुम्हाला ह्या टाचदुखीपासून नक्कीच आराम मिळेल. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.